तर मित्रांनो नमस्कार. तर हे बघा, आपले जे मकाचे वगैरे जे पिकं आहेत खूप छान पद्धतीने वाढले. पण आता पावसाची खूप जास्त गरज आहे. चला बघू आता पावसाची जी तारीख आहे ती आठ तारखेपासून बारा वगैरे तारीख सांगताय. तर बघू आता कशा पद्धतीने काय होतं ते. सुंदर अशा मका झाले. आता गायींसाठी गवत वगैरे कापायचं चाललंय. बांध खूप जास्त प्रमाणात वाढलं होतं. तर पावसाची सगळीच पुरा म्हणजे सगळीच खूप गरज आहे. आता बघू.
पाऊस चार पाच दिवसापासूनच उघडलाय, तसं आलाच नाही.
मध्यंतरी ज्यावेळेस गरज नव्हती त्यावेळेस खूप जास्त प्रमाणात पाऊस पडून गेला मे जूनमध्ये, आणि मध्यंतरी थोड्याफार प्रमाणात आला, त्याच्यात पिकं सर्व व्यवस्थित सोयीला लागले.
जास्त पडला.
आणि आता परत मोठ्या पावसाची गरज आहे.
मध्ये पण जास्त नव्हता, काहीतरी भुरभुर आली होती.
मध्यंतरी जो झाला तो कमी झाला, पण त्याच्यामुळं जे तणनाशकं वगैरे खादी वगैरे ते मकाला आपण टाकून घेतले. पण आता परत गरज आहेच. बघूया आता काय होतं काय नाही. अशा पद्धतीने काम चालू असतं.
ओझभर गवत हे बघा झालंय ओझभर इतक्यात गवत काढून. आणि आता आम्हाला लगेच बागात जायचंय. सकाळी काही जमलं नाही, त्यामुळे आता इव्हिनिंगच्या टायमिंगला तरी गेलं पाहिजे थोडं तर. त्याच्यामुळे
आणि भरपूर जणांच्या कमेंट्स आहे की तुमचं एवढा मोठा गोठा आहे, एवढं मोठं शेड आहे, तर त्याच्यात जनावर वगैरे कमी. तर आपण दिवाळीपासून जसं मी मागं पण बोललो होतो की आपल्याला शेळी पालनाची सुरुवात करायची, पण ज्या कंडिशनच्या शेळ्या आपल्याला घ्यायच्या ते आपल्याला दिवाळीत च्या टायमिंगला चांगल्या पद्धतीने भेटणार आहे. त्यामुळे आपण तोपर्यंत थांबलो आहे. तोपर्यंत आपला डाळिंब बाग तुम्ही जसं व्हिडिओमध्ये बघताच आहे तो पण आपल्याला व्यवस्थित सेट करून घ्यायचा आहे. आणि गोठा वगैरे आहे, भरपूर जागा आहे, मुक्त गोठा पण आहे, बंदिस्त पण आहे, कुट्टीसाठी शेड वगैरे सर्व. कारण की आपण पहिलं दूध व्यवसायात सुरुवात केली होती, पण मनुष्यबळ कमी असल्यामुळं आणि दुधाचं तुम्हाला माहीतच आहे खूप सारे प्रॉब्लेम्स आता दूध व्यवसाय तयार झाले, त्याच्यामुळं आपण तो बंद करून आणि त्यावेळेस काय झालं की आपल्याला मनुष्यबळ कमी असल्यामुळे फक्त त्याच्याकडेच लक्ष देता आलं. शेती वगैरे का आपल्याला पूर्णपणे स्टॉप झाले होते. मग आपण तो व्यवसाय बंदच केला. त्याच्यानंतर शेतीवर लक्ष देऊन शेती व्यवस्थित एकदा हे करून घेतली. त्यानंतर डाळिंब बाग हे केला आणि आता आपल्याला दिवाळीपासून शेळी पालन चालू करायचं आहे, जेणेकरून आता तुम्ही बघितलं तर मार्केट भाव ते त्याच्यानंतर निसर्ग, तर याच्यामुळे शेळी शेती पण बऱ्याचशा प्रमाणात अडचणीत यायला लागली. तर कुठंतरी नाही याच्यातून तर त्याच्यातून अशी आपली कन्सेप्ट आहे. डाळिंब बाग झाला किंवा शेती झाली, याच्यातून जर काही प्रॉब्लेम आले तर शेळी पालनातून, आणि शेळी पालनाचा उत्तम अनुभव पण आपल्याला आहे. याच्या पहिले पण आपण शेळी पालन केलेलं आहे, पण त्यावेळेस थोडे निर्णय चुकले किंवा जास्त जनावरं झाल्यामुळं आपण ते बंद करून आणि शेतीकडे पूर्णपणे लक्ष दिलं.
शेतीकडे लक्ष देतो.
त्याच्यामध्ये कांद्याचं यावर्षी मार्केट डाऊन आहे, पण दोन वर्ष मागच्या वर्षी आणि त्याच्या मागच्या वर्षी कांद्याचं मार्केट चांगलं सापडलं होतं आपल्याला. ठीक आहे, या गोष्टी चालू राहत्या, आपण आपले प्रयत्न करीत राहायचे आणि हळूहळू हळू आता जसे जसे तुम्हाला जे जे काम चालू होईल त्या पद्धतीने तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून आपण सांगत चालू. शेळीपालन पण आपल्याला एक चांगले प्रोफेशनली आणि हाय लेवलचंच करायचं आहे, त्यासाठी आपण त्या पद्धतीनं दिवाळीपासून त्याची स्टार्टिंग करू. चारा वगैरेचं नियोजन आपण करणार आहे.
जसं जसं करू तसं तसं व्हिडिओ.
तसं तसं तुम्हाला सांगत चालू. डाळिंब बाग, शेती प्लस शेळीपालन अशा तीन गोष्टींवरती आपल्याला चांगल्या पद्धतीने काम करायचं आहे. आणि मी इतर शेतकऱ्यांना पण सांगतो, याच्या पहिले पण आपण हा विषयावरती चर्चा केली होती की कुठंतरी चार पाच एकर क्षेत्र असेल, पाणी वगैरे व्यवस्थित असेल तरी एक एकर तरी बाग झाडं म्हणजे फळझाडं लावा, कुठले लावा, तुमच्या परिस्थितीनुसार तुमच्या मार्केटिंगनुसार तुम्ही पेरू लावा, चिक्कू लावा, तुमच्या वातावरणानुसार जे तुम्हाला योग्य वाटेल ते लावा. कारण की झाडांचं कसं आहे, त्याची जी टिकाऊन काळ आहे हा दहा ते पंधरा वर्षाचा आहे, त्याच्यामध्ये कधी ना कधी आपल्याला त्याचे चार पैसे होणारच आहे. त्याच्यामुळं थोडा बदल करत चला शेतीमध्ये पण, कारण पारंपरिक पद्धतीची शेती आता करणं योग्य नाही आहे. त्याच्यामुळं थोडंफार झाडांकडे एक एक, कारण तो पण शेतीला पूरक व्यवसायच आहे, झाडं वगैरे डाळिंब बाग वगैरे. कारण की एकदा झाडं सेट झाल्यानंतर त्याच्यानंतरचा जो खर्च आहे तो कमी आहे आणि कधी ना कधी आपल्याला एखाद्या वर्षी कमी मार्केट भेटणार आहे, पण त्याचा जो खर्च झालेला आहे तो शंभर टक्के निघणार आहे. आणि एखाद्या वर्षी जर मार्केट चांगलं सापडलं तर एक दोन एक वर्षाची आपल्याला कसर त्याच्यातून निघून जाते. तर अशा पद्धतीची आपली कन्सेप्ट आहे, त्या पद्धतीने आपण व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचू किंवा तुम्हाला त्या गोष्टींची माहिती आपण देत चालू.